शेळ्या मेंढ्याच्या नावानं बोला बोला, बाळूमामाच्या कृष्णा घोड्याच्या नावानं बोला बोला, बाळूमामाच्या नावानं जय बाळमामा. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सांगोलकर पांडू ह्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही बघू शकता, बघा नंबर 15 निळखांड आता किरळ्याच्या मक्कामध्ये खात आहे. तुम्ही बघू शकता किरळ्या कशा त्या. हे तत् नंबर जाऊ दे ना बरं, तत् नंबर जाऊ दे ना. हां, माघार राहणार मेंढर. दररोज निळखांड असं पिकात असतंय. काल काल पण मका गावली होती, आज पण मका गावली आहे. काल अर्धा एकर होती, आज
आणि परत 7 गुंठ्याचा एक प्लॉट.
अशी आबा काय मोकळी सुटी जात मेंढर, आज मोकळी मेहर हिंडते बघा, तुम्ही बघू शकता. परवीन शेठ, तुमचं काय म्हणणं आहे काय?
आमचं काय नाही बघा, बरा इथं मलठण गावातली भाविभक्त सेवेकरी चांगली आहे ते. आपल्याला इथं आल्यापासून आहे ना मेंढके बंधूच नाही काय दुखवलेलं नाही, काय नाही. मका वगैरे आल्यापासून आहे ना रोज मला वाटतंय मका चालूच आहे.
चालू आहे, मका बंद नाही.
काल अर्धा एकर एका ठिकाणी मका होती, परत 4 गुंठे एका ठिकाणी चारली होती, परत बाजरी होती, परत गिनी गोल होतं चारायला, परत दुसरं हत्ती हत्ती घास का काय तर असते बघा, एवढं होतं.
बरोबर. बरोबर.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मित्रांनो, बघू शकता आज आपल्या बकरीसनी किती चारा आहे. आणि हे आपला मित्र सुद्धा आलाय आज, लांब आले ही सुद्धा सेवा करायला.
कुठून आलाय मित्र?
सांगा हो तुम्ही.
मोहोळ.
मोहोळवरून आले तर. आणि यांना बैलाचा लय नाद आहे असताना मन मुळात.
बरोबर.
3 बैल आहेत घरी यांची आणि 2 ट्रॅक्टर आहेत.
बरोबर.
एवढं असं सुद्धा आपल्या बाळूमामांच्या सेवेत येतात, म्हणजे हे भाग्यच आहे यांना.
बघा नंबर 15, तालुका दौंड, जिल्हा पुणे, गाव मलठण. मलठण गावामध्ये पालखी आहे बघा. तुम्ही बघू शकता चारा कसा गावला बाळा माझ्या बकऱ्यांना. मलठण गावामध्ये भावी भक्त म्हणजे असे की सकुशन काय असेल ते चारा म्हणते ते ते पाकच खायला म्हणते ते. आम्ही म्हणलं आपलं कोपरापर चालतो म्हणलं. तुम्ही बघू शकता मका कशी गावली.
बघा बघा जेवण.